जेणे दाखविले आनंद कंदा, तो उपकार मज घटके कदा. देवा परमानंदा तूच ठेवी, देवा परमानंदा तूच ठेवी. भगवान श्री चक्रधर स्वामी की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. श्री चक्रपाणी महाराज की जय. श्री गोविंद प्रभु महाराज की जय. भगवान श्री चक्रधर स्वामी की जय. आदरणीय उपस्थित सर्व संत तपस्विनी आणि सर्व अच्युत गोत्रीय माता बंधू भगिनी, आत्ताच तुम्ही ऐकलं की गुरुपूजन का करावं. तर गुरुपूजन का करावं याच्यातच आलं सर्व. का करावं? कारण गुरुशिवाय रस्ता कोण दाखवतो? रस्ता गुरु दाखवतो. कोणाचा? देवाकडे जाण्याचा. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही ऐकूनही आहात, संत कबीर होऊन गेलेले आहेत अन्य जन्म. ते सुद्धा म्हणतात, गुरु गोविंद दोनों खडे जिसके लागू पाव, जेने गुरु गोविंद दिखाए उसके लागू. गुरु आणि परमेश्वर दोन्ही समोर उभे आहेत. अशा वेळी नमस्कार कोणाला करावा? तर ज्याने परमेश्वर दाखवला किंवा परमेश्वराकडचा रस्ता दाखवला त्याला अगोदर नमस्कार करायचा आणि मग त्या परमेश्वराला नमस्कार करायचा. म्हणसाल बाबा याला काही प्रमाण? तुम्हाला सांगायला लागले. आमचे सराळेकार चालले गोविंद प्रभूच्या भेटीला आणि गोविंद प्रभूच्या भेटीला चालले गेले, दास्य सांगितलेले आमच्या देवाने. आणि तेव्हा बाजारहाटामध्ये आमचे गोविंद प्रभू क्रीडा करत होते. विचारलं, बाबा श्री गोविंद प्रभू कवणे ठाई, श्री गुंडमराव कवणे ठाई राज्य करत असती, क्रीडत असती. त्यांनी सांगितलं कोण होता तो? मातंग होता. त्या मातंगाने सांगितलं की इकडे गेलेले आहेत, रांधववनात तिकडे आहे. तो मातंग वळल्यानंतर आमच्या सर्वायकारांनी ती पायधूळ घेतली, आपल्या कपाळात लावली आणि नमस्कार केला. तर लक्षात घ्या केव्हाची घटना आहे, हे आजपासून 800 वर्षापूर्वीची. ज्यावेळी ब्राह्मण समाज या चातुर्वर्ण्यांना, त्यातल्या त्यात शूद्रांना वाराही अंगावर पडू देत नव्हता. अशा काळची घटना आहे. एक ब्राह्मण अतिविद्वान, षडशास्त्राचा ज्यानं अभ्यास केलाय, पाच शास्त्र महाराष्ट्रात अवलं केले, प्रभाकर शास्त्र आंध्रामध्ये जाऊन अवलं केलं, असा हा ब्राह्मण त्या मातंगाच्या चरणाची धूळ घेऊन कपाळाला लावतो आणि हात जोडतो. काय याच्यामध्ये काही वाटलं नाही का तुम्हाला? काहीच कौतुक वाटलं नाही की असं का केलं असेल त्यांनी? देव दुर्लभ का देव ते आठविता दुर्लभ, देवाला आठवणाराही दुर्लभ आहे आणि इथं तर तो देवाकडचा रस्ता दाखवतो. म्हणून त्या षडशास्त्र विद्वानाने त्याची पायधूळ आपल्या चरणी घातली. आपण आता या ठिकाणी हा संदर्भ यासाठी दिलाय, मला कुठल्याही जातीबद्दल काही बोलायचं नाही, काही म्हणायचं नाही. त्या काळची सगळ्या परिस्थिती तुम्हाला माहिती आहे, तुम्ही अभ्यास केलेला आहे, पुस्तकामध्ये पेशव्यांच्या काळातल्या सगळ्या गोष्टी लिहिलेल्या आहेत. या सर्व शूद्रांना सकाळी 10 ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत घरच्या बाहेर पडता येत नव्हतं. बाहेर पडायचं त्याही वेळी त्यांच्या गळ्यामध्ये मडकं बांधलेलं असायचं आणि पायाच्या पाठीमागे पाठीला एक फडा बांधलेला असायचा. थुंकायचं असेल तर मडक्यात थुंकायचं आणि चाललं त्याच्या पायाचा खालच्या इकडचा प्रकांडी पायाची जे कुठली निशाणी राहिली नाही पाहिजे, इतका कर्मठ समाज त्यावेळी असताना आमच्या ह्या पराळेकरांनी ती धूळ चरणी लाव, चरणाची धूळ माती मस्तकी लावून घेतली. विचार करा आता आजची परिस्थिती बघा. आमचे स्वामी उत्तरापंथी विजय केले. आता उत्तरापंथी विजय केलेलाही 800 वर्षाचा कालखंड होतोय, 830 वर्ष होत आहेत. आता 2 वर्ष झाले, तिसरं वर्ष आता पूर्ण होत आहे. आता देव आपल्याला भेटतोय का? नाही. आपण इतके अभागी आहेत की त्या काळामध्ये आपण आलो असतो तर आपला उद्धार होऊन गेला असता, पण आपण आलो नव्हतो, आपण जोडलं नव्हतं. देवाचं दास्य, परमेश्वराचं सन्निधान आपण जोडलं नव्हतं. मग परमेश्वराचं सन्निधान जोडलं नाही, पण परमेश्वरचं वाडवाडी केलं, सगळ्या महाराष्ट्रात फिरले. 32 वर्ष त्यांनी महाराष्ट्राचं परिभ्रमण केलं, आलिया पालिया गेले, झाडी गोंडवाना गेले, आदिवाशांमध्ये गेले, सर्व ठिकाणी फिरले. तरीही देवाचा परिवार किती होता? आमच्या स्वामींचा परिवार 100च्या वर नव्हता, 111 लोक त्यांच्याजवळ होते. सर्व कोण कोण? अनुसरलेले, वेदिये, बोधिये. त्याच्यानंतर त्यांनी आमच्या आचार्यांना आचार्यपद दिलं. नागदेव वानरेश त्यांचं टोपण नाव आहे, तुम्ही पाहिलं लीळा चरित्रामध्ये. त्यांना आचार्यपद दिलं आणि वर दिला तुम्हापासून सातापासा 700 500 500 गुरुकुल आचार्य करा.
ही देवाचा आशीर्वाद. आता देवानी विजय केल्यानंतर असन्नदानीचा धर्म काय हे आमच्या आचार्यांना वाखाणला आणि तिथून ही परंपरा पुढे येत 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 आजपर्यंत आलेली आहे. की आज कसं राहावं, आज तर फार अवघड आहे. पूर्वीचा काळ खूप चांगला होता म्हणायची वेळ आहे, कारण या युगाचं नावच आहे कलियुग. कलियुग, कली या शब्दाचा अर्थ आहे अकळणे, म्हणजे इथं सद्गुण कमी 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 होत जाणार आणि दुर्गुण वाढत जाणार. आता त्याला आपल्याला परमेश्वराने जे सांगितलंय, काय सांगितलंय? तीन दोष माणसाकडे आहेत, अधमती, अधगती, अधरती. आणि याने तो प्रत्येक जण ग्रासलेला आहे. पण याला काय करायचंय? याला आपल्याला ऊर्ध्व करायचंय. ऊर्ध्व कसं होईल? अधमतीला ऊर्ध्वमती करायची, अधगतीला ऊर्ध्वगती करायची, अधरतीला ऊर्ध्वगती करायची. हे साध्य होतं साधूंच्या सहवासात आल्यानंतर. आता आमचे शिष्य मी गेले 8 वर्ष झालं साताऱ्याला पाठवलेत अभ्यासासाठी. तर तुम्हाला माहिती आहे, डॉक्टर स्वतःच्या मुलाला इंजेक्शन देऊ शकत नाही. आणि माझ्याकडे मी जी सांभाळली, ही 11 लेकर आतापर्यंत सांभाळली, ते सांभाळली ते 6 महिन्यापासून ते 1 वर्षापर्यंतची घेतले, त्यांची माझ्यावर जी बुद्धी आहे ती गुरुबुद्धी नाही, त्यांची बापबुद्धी आहे. कारण त्यांच्या दृष्टीनं मायबापू मीच आहे. त्यामुळे मी बोलले की त्यांना राग येतो, मी सांगितलं त्यांना पटत नाही, कधी कधी त्यांना जाऊ द्या सांगत राहतात. पण गुरु सांगतो म्हणजे की ते ऐकलं पाहिजे, त्यात परिवर्तन झालं पाहिजे, त्या ठिकाणी तेच काम केलं पाहिजे. आणि ह्यासाठी ही आम्ही मार्गामध्ये मंडळी पाठवतो, त्याच्या मागचा उद्देश आहे. बाकी आम्हाला शिकवता येत नाही अशातला काही भाग नाही, सर्व सांगता येतं, सर्व शिकवता येतं, पण ते समर्पण, ती एकाग्रता इथं माझ्याजवळ राहून त्यांची साध्य होत नाही. कारण मला तिथं पहा आमचे आनंदराज किती वाजता उठता हो सकाळी तुम्ही मार्गामध्ये? आनंदराज किती वाजता उठता सकाळी? अहो सांगा ना. 5 वाजता. आता इथे किती वाजता उठायला लागले? समोर 6:30 6:45 पर्यंत उठतात. काय परिणाम काय माहिती आहे त्यांना? काही नाही, आपला बापू आहे, चालतंय. 7ला उठलं तरी काही म्हणत नाही. ह्यांना रोज यांच्या अंगावरती पाय देऊन उठवावं लागतं, उठा रे, पोती घ्या रे, पुन्हा पुन्हा हाकलत हाकलत आणावं लागतं. तुम्हाला तेच काम आहे, दुसरं काही कामच नाही.
अरे बाबा, ही जी भक्त मंडळी आहे ही तुम्हाला देत नाही ते भले माणसं, हे परमेश्वराचे तुम्ही पायीक आहात, त्यांना सांगितलेल्या रस्त्याला तुम्ही मार्गस्थ झालेले आहात म्हणून तुम्हाला घासातला घास काढून देतात. तुम्ही पूजन करताय, आम्ही आमचं पूजन मानत नाही, आम्ही या पूजन घेण्याच्या पात्रतेचे नाही. हे सर्व पूजन आम्ही परमेश्वराला अर्पण करतो, आमचं पूजन नाही आहे, हे पूजनच नाही आमचं, कारण आमची ती पात्रताच नाही. आम्ही परमेश्वराला प्रार्थना करतो, हे बाबा परमेश्वरा, तुझ्या ह्या चार शब्दाचं मला जे काही गुरुमुखानं हृदयाच्या ठिकाणी रोपण झालेलं, बुद्धीच्या ठिकाणी रोपण झालेलं आहे, त्या रोपणामुळे मी या ठिकाणी उपस्थित आहे, थांबलेलो आहे आणि या ज्ञानाची पूजा आहे, माझी नाही. वचनरूप परमेश्वर तुमच्या जवळच आहे. प्रत्यक्ष परमेश्वराचं दास्य तुम्हाला घडणार नाही, पण वचनरूप परमेश्वर या ठिकाणी आहे आणि परमेश्वराच्या मार्गावरती पदस्थ झालेले चालणारे हे आजचे साधू संत महंत हे तुमच्या समोर आहे. देवाच्या काळामध्ये देवाने सांगितलं होतं की आधी आधी येत बुद्धी व्हावी, मग येथीच्या परिवारावर बुद्धी व्हावी. हा सन्निधानीचा आहे. असन्निधानी देवाने सांगितले अगोदर माझ्या परिवारावर बुद्धी व्हावी आणि मग माझ्यावर बुद्धी व्हावी. कारण तिथं परिवारावर बुद्धी झाल्याशिवाय तुम्हाला देवावर बुद्धी राहणारच नाही, कारण डायरेक्टली परमेश्वर तुम्हाला कोणी सांगणारच नाही. आणि जे तुम्ही पुस्तकं वाचली त्या वाचलेलं काही ज्ञान होत नाही. पोथी पडपड के कोई पंडित न होय. पोथ्या वाचून कोणी पंडित झाले नाही. आता युट्यूबवर इतका मारा चाललेला आहे, किती लोकांनी शास्त्र धरले, किती लोकांनी शास्त्र धरले, किती लोकांना माहिती आहे. बरं जे माहीत झालंय ते काय करतात, पा पोथीत असं सांगितलंय आणि हे पाय असे करायला, पोथीत तसं सांगितलंय हे पा दंडवत घालत नाही. म्हणजे त्याच्यामध्ये गुण घेण्याच्या ऐवजी दोष रूपता निर्माण झाली आणि दोष पाहण्याचा दृष्टिकोन लागला त्याच्यामध्ये. आणि त्यामुळे होतंय काय, जेव्हा तो एक बोट समोर करतो तेव्हा तीन बोटं त्याच्याकडे असतात. तो स्वतःच्या हातानं आपल्या खड्ड्याची खोदणी करायला लागलाय, त्याला काहीच होणार नाही, त्याला काहीच होणार नाहीये. तो फक्त दोष दर्शी का परमेश्वराने त्याचं वर्णन केलं, फक्त तो दोषच दाखवत राहील आणि श्वानासारखा तो भुंकतच राहील. काय करायचं आपल्याला, लोकांना काय करायचंय, आपण आरसा काय करतो, आरसा काय करतो आणि चष्मा काय करतो, दोन्हीचं तुम्हाला माहिती आहे. चष्मा समोरचं दाखवतो आणि आरसा आपणच कशी आहोत ते दाखवतो. आपण आरसा झालं पाहिजे, चष्मा नको. ह्या अर्धवट ज्ञानामुळे फक्त चष्म्याचं कार्य सुरू झालं, आरशाचं नाही. मला एक जण बोलला मध्यंतरी, काय म्हणलाय तुमचे लोक दीक्षा घेतात आणि घरी जातात, म्हणजे चांगली गोष्ट आहे ना, तुम्ही घेऊन राहते घरी, हा कसं जमत, अरे किती चांगलं आहे.
तुम्हाला तो समोरचा दिसला ना दीक्षा घेऊन घरी राहणारा, मग तुम्ही दीक्षा घेऊन घरी राहा की बिघडलं कुठं? नाही आमच्या होत नाही, असं कसं होईल? तो करतोय ना, मग त्याच्या गुणाकडे बघा ना. त्याने सर्वसंग परित्याग करून परमेश्वराला अनन्य भावे शरण येऊन त्यांनी चित्तवित्त काया तिने परमेश्वराला दिलेली होती. कुठं राहिला तरी फरक काय पडला? त्या गोष्टीचा त्याला दोषच नसेल, त्याला तुम्हाला काय करायचंय? ते कशाला बघत बसले? बघा आमच्यासारखी झोळी घेऊन एक दिवस बाहेर बाजारामध्ये जमते का? पहा पहा जमते का? एकच दिवस चला आमच्यासोबत, झोळी घ्या आमच्यासोबत आणि चला, मी संन्यास घेतलाय म्हणून चला 2 क्षणासाठी. नाही जमत, सोपं नाही ते. संन्यास घेतो घेतो म्हणणारे सुद्धा घरीच बसलेले, तसेच बसलेले, नाही घेत. कारण ते घेण्यासाठी, संन्यास घेण्यासाठी आपल्याला अधिकार पाहिजे. अधिकाराशिवाय काहीही घडत नाही. कोणी म्हणत असेल तो भाग वेगळा, पण अंतःकरणातून जेव्हा त्याला इच्छा होते परमेश्वराच्या आपल्याला पदरात पडायचंय, त्यानं घालून दिलेल्या मार्गावर आपल्याला पदस्थ व्हायचंय, ही जेव्हा भावना निर्माण होते तेव्हा तो त्याचं काहीही नाना आहे करून द्यायचे. त्यांनी स्वतःच्या घरच्या मंडळीला सांगितलं नाही मला दीक्षा घ्यायची म्हणून. मला म्हणे बाबा मला अनुसरण घ्यायचंय, तुम्ही देता की काय करता? म्हणलं तुम्हाला घ्यायची इच्छा असेल तर देतो, पण पाठीमागचा सगळा पसारा सोडून या, कुणाचं कर्ज ठेवू नका, पोरांच्या नावचं करून टाका, नाही तर त्यांनी मला भाड्याला येऊन आलं नाही पाहिजे. तुम्ही आमच्या बापाला दीक्षा दिली, या आता शेताचं गुन्हा निपटाव, सगळा पसारा काढून टाकला म्हणजे काही नाही. म्हणलं मग आज या की. अनेक पोरांना सांगितलं या रे म्हणून, आणि इथं आल्यावर पाहिलं पोरं अचंबित झाली, आम्हाला तुम्ही सांगितलं नाही काही नाही, काही नाही, काय सांगायचं म्हणजे माझ्या जीवाचा मी मालक. ताबडतोब अनुसरण. आता दुसरं उदाहरण यांच्याच भावाचं आहे, जो आंबाडीला राहतात. मला वाटतं एक तप झालं ना, नाही का नाना, एक तप झालं ना, 8-9 वर्षापासून आंबाडीला राहतात, दीक्षा घ्यायची, आणखी दीक्षा घडली नाही. दोन उदाहरण. आणि आणखी तिसरं उदाहरण अधिकाराचं, आमच्या काकाचं उदाहरण देतो. कसं घडतं अनुसरण? हा माणूस उपदेशही घेतला नव्हता, यांच्या मंडळींना उपदेश घेतला. आम्ही कधी घरी गेलो तर आम्ही घरात गेले की बाहेर निघून जायचे, दोन दोन करणं दूरच राहू. अचानक मनामध्ये भाव निर्माण झाला, उपदेश घेतला आणि 3 महिन्यामध्ये दीक्षा घेतली. सोपं आहे सर्व सोडून येणं, उगीच घडतंय ते, अधिकाराशिवाय घडत नाही, अधिकाराशिवाय घडत नाही. आता राहिला मूळ मुद्दा, जसा प्रस्तावनेमध्ये आमच्या आनंदराजनी सांगितलं, मग गुरुपूजन का करावं?
आता याच्यामध्ये तुम्ही समजून गेलात की आपल्याला परमेश्वर आहे का आता जवळ पूजा करायला विशेष आहे. आपण विशेषाची पूजा करतो, याला आमच्या तुमच्या भाषेमध्ये आम्ही विशेष म्हणत असलो तरी तुमच्या भाषेत देव म्हणावं लागेल. हे विशेष ज्या पाषाणाला परमेश्वराच्या 5 अवतारापैकी ज्या अवताराचा संबंध झाला त्याच्यावरती ते बसले, हात ठेवला, त्याच पाषाणाला आम्ही विशेष म्हणून त्याची पूजा करतो. पण तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, उभे राहिले मंदिरामध्ये येऊन, तेव्हा मला हा प्रश्न पडलाय, सांग बरं, उत्तर देईल का विशेष? नाही देणार. मग तुमच्या प्रश्नांचं समाधान करण्यासाठी अल्प स्वल्प ज्ञानानं होईना आम्ही तुमचं समाधान करण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही विचारलेल्या प्रश्नांना आम्ही समर्पकपणे उत्तर देण्याचा प्रयत्न करतो, तुम्हाला वाट दाखवण्याचा प्रयत्न करतो. म्हणून हा गुरु पूजनीय आहे. जर गुरु तुम्हाला वाट दाखवत नसेल, तुमच्या प्रश्नांचं उत्तर देत नसेल, समाजमान्य मार्गाच्या बाजूला असेल, तर काय म्हणायची गरजही नाही, काय म्हणायची गरज नाही. पण त्या तो आचारावर आहे, आपल्या रोजच्या दैनंदिनीमध्ये आहे, ईश्वराच्या तो अन्यभावे शरण गेलेला आहे, दोष त्याच्याकडे आचरत नाहीये, विकार विकल्प हिंसा करत नाही. काय इथं मागच्या एका ह्याच्यामध्ये बोललो, अहो तुम्ही सुद्धा हिंसा आणि विकल्प नाही आचरले, विकाराचं मी तुम्हाला बोलत नाही तर तुम्ही ग्रस्त आहात, तरीही तुम्ही या मार्गावर पदस्थ होऊ शकता. आज परिस्थिती वरचेवर बिघडत चाललेली आहे. सामाजिक परिस्थिती तर मन विषण्ण करणारी आहे. बांगलादेशपासून कलकत्त्यापर्यंत आपण पाहतो, आपल्याला अतिशय खिन्न वाटतं. ते सर्व बघितलं की अतिशय वाईट वाटतं, पण ते आपल्या हातात नाही. इस्रायल पॅलेस्टीनचं उदाहरण तुमच्यासमोर आहे. पॅलेस्टीनीने 1100 माणसं त्यांची मारली आणि 250 माणसं त्यांनी त्यांच्या ताब्यात घेतली, ओलीस ठेवली. 11 अधिक हे 300 धरलं तरी 1400 लोक इस्रायलचे पॅलेस्टिनी लोकांनी आपल्या ताब्यात ठेवले. परिणामी काय झालं, पॅलेस्टिनीचे 40,000 लोक इस्रायली लोकांनी मारले. हिंसा चांगले काय होते तुम्हाला माहिती आहे, हिंसा केली आत्मघात घडतो आणि त्याला कोणी ठाव नाही, नाही का आमच्या देवाने सांगितलेलं आहे. पण ते भोगभूमीत आहे, कर्मभूमीच्या बाहेर आहे, आणि कर्मभूमीच्या बाहेर असल्यामुळं काही विषयच येत नाही त्यांना. आज आपल्याकडे जे मीटर लागलेलं आहे, हो समोरची मंडळी जरा आवाज कमी करा तुमचा.
तर ती भूमी आहे, आपण त्याला काही बोलू शकत नाही. पण इथं मात्र आपल्याला असं आचरण करता येत नाही, नीतिमूल्यांना आपल्याला गुंठ्याला बांधता येत नाही. नीतिमूल्य आपण सांभाळलीच पाहिजे आणि ती सांभाळली तरच आपल्या या समाजाला व्यवस्थितरित्या चालता येईल. राजकारण आमचा विषय नाही, त्याबद्दल मला क्षमस्व, काही विचारू नका आणि काही मी त्याबद्दल बोलणारही नाही. ते ज्याचा त्याचा विषय आहे, ज्याच्या त्याच्या पद्धतीनं तो चालू शकतो. पण आज एवढंच आहे की हे मी तुम्हाला जे सांगतोय की हे आवश्यक कशासाठी आहे, कारण आमच्या या धर्माला चालवणाऱ्या सर्वात जास्त महत्त्वाच्या ह्या आमच्या माता भगिनी आहेत. कारण मूल त्यांच्या सानिध्यात जास्त राहतं आणि लहानपणी जर त्याच्यावर संस्कार केले तर ते संस्कार पुढे मिटत नाही. पुरुष मंडळीचा वाटा नाही याच्यातला काही भाग नाही, त्यांचाही वाटा आहे. पण चालायला लागले त्याच्या बोटाला धरून तुम्ही मठामध्ये न्या. हे सोमठाणकर मंडळी आहेत, त्या समोरच्या नपाळत्याच्या समोर आड होता, आता बुजून टाकलाय. तुम्हाला माहित आहे, मी चौथीला तिथे शिकायला असताना एकही माणूस असा नव्हता की सगळं त्या आडावर पाणी भरायला येत नव्हता. आणि पाणी भरायला आला म्हणजे सकाळी त्याचा शब्द तोंडातून एकच निघायचा, दंडवत. एकमेकाला दंडवतच करत होते. आजही ती छोटी छोटी मुलं का होत नाही, आम्ही साधू कोणी दिसला रस्त्यावरती त्याला दंडवत करतात. हा संस्कार आहे. आम्ही 30 वर्षापासून इथं राहतो, आमच्या शेजारी पाजारी भरपूर राहतात, 4-2 येतात फक्त, बाकी समोर गेलं तरी दंडवत नसतो. केला चुकून चुकून तर असा दंडवत असतो, म्हणजे येतो का जवळ, आता त्याला काय, आता त्याला काय बोलणार. तो दंडवत लेखी लागत नाहीये, तो दंडवत लेखी लागत नाही, त्याला काही अर्थही उरत नाहीये. तुम्ही झुकलाच पाहिजे, साधनाच्या पुढे तुम्हाला झुकणंच आवश्यक आहे, त्याशिवाय तुमच्या गोष्टी नाही. पण तुम्ही जर असं नाही केलं तर तुमची रस्ता हा गर्तेकडे चाललेला आहे, एवढं लक्षात ठेवा नक्कीच. कारण आज जर या युगामध्ये आत्ता कलियुगात तुमचा उद्धार झाला नाही तर कोण्याच युगात तुमचा उद्धार होणं शक्य नाही. तुमचा कसं काय शक्य नाही? मी नाही म्हणत, देवच म्हणतात. किती युग झाले आतापर्यंत? 4 युग झाले. पहिलं युग कोणतं रे?
कृतयुग. कृतयुग.
दुसरं रे? तिसरं रे? आणि चौथं? कृतयुगामध्ये आयुष्य आता 10-10 पटीने कमी करत जायचं ना रे, पटकन सांगायचं ना रे, काय त्याच्यामुळे गणिताचे.
32 लक्ष.
अरे कार्यकाल म्हणत नाही, माणसाचं आयुष्य म्हणतोय. 32 लक्ष कृतयुग आहे, बरोबर आहे तुझं, पण त्याचं आयुष्य किती आहे? आणि जगतो किती वर्ष?
1 लक्ष.
1 लाख वर्ष.
पुन्हा 10,000 द्वापार युगात आणि कलियुगामध्ये 100. 100 वर्षाचं आयुष्य आपल्याला इथं कलियुगात मिळाले. तुम्हाला बॉन्ड दिला नाही बरं का, नाही तर म्हणता 100 वर्षाचा बॉन्ड दिलाय. आता हे बाबा म्हणला की 100 वर्षाचा बॉन्ड दिलाय, आता काळजीच करू नको, काही झालं तरी तू 100 वर्ष राहणार म्हणजे राहणार नाही. हे आपण जेवढं अर्जिले तेवढंच मिळणार आहे, त्याच्यापेक्षा जास्त मिळणार नाही आहे. ते 100 वर्ष तुम्हाला सांगितले, कलियुगाची परंपरा सांगितलेली आहे. पण याच्या अगोदर तुम्ही आयुष्य बघून गेलेले असू शकतात किंवा तुम्हाला पुढे नंतर भोगायचं असू शकते. त्यावेळी तुम्हाला ह्या टाकसाळीतून पडलेला शिक्का हा 1 रुपया असू शकतो, 50 पैसे असू शकतो, 25 पैसे असू शकतो. त्याला आपल्याला काही आव्हान देता येत नाही, त्याला काही चॅलेंज नाही, कोणत्या सुप्रीम कोर्टात तुम्ही त्याला मागू शकत नाही. पण तुम्ही या ठिकाणी आल्यानंतर या पद्धतीनं जर महानुभावपंथीय पद्धतीनं तुम्ही आचार विचार जर केला तर नक्कीच तुम्हाला अनेक दुःखातून तुमची सुटका होऊ शकते, एवढं लक्षात ठेवा. या क्षणी एवढाच संदेश देतो. जे उशिरा आले, जे अगोदर आले, त्या सर्वांसाठी हा संदेश फार फार धन्यवाद. आणि कशासाठी पूजन करतायत ते तुम्हाला मी अगोदर सांगितलं, त्याची पुनरावृत्ती टाळून मी बाईक समोरच्या भजनी मंडळाकडे देतो. भगवान श्री चक्रधर स्वामी.